थांबा थांबा, ही रबडी नाही, ही आहे हॉटेलसारखी गुपित रबडी. एक छोटी ट्रिक चुकली तर रबडी खराबच होईल. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत फक्त वीस मिनिटात तयार होणारी घट्टसर मलाईदार तोंडात विरघळणारी रबडी. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण शेवटी सांगणार आहे हॉटेलवाले वापरतात ती सिक्रेट ट्रिक. साहित्य लागणारे: फुल क्रीम दूध एक लिटर, साखर तीन ते चार चम्मच, वेलायची पूड, जायफळ पूड, केसरच्या आठ ते दहा काड्या, बदाम पिस्ते बारीक काप. सिक्रेट घटक म्हणजे एक चम्मच मिल्क पावडर. पण कमालचा कृती, कढईमध्ये दूध उकळायला ठेवा. पण इथेच सगळे लोक चूक करतात. दूध कधीही झाकून ठेवायचं नाही. दूध उकळल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आणि वर जमा होणारी साय हळू बाजूला सारत राहा. हीच खरी रबडीची जादू आहे. आता दूध हळूहळू घट्ट होईपर्यंत वीस मिनिट ढवळत राहा. घाई केली तर चव बिघडेल. आता येतो खरी सिक्रेट ट्रिक. फक्त एक चम्मच मिल्क पावडर टाका आणि लगेच ढवळा. रबडी होईल दुप्पट मलाईदार. आणि केसरचं दूध देखीलही यामध्ये ॲड करा. रबडी होईल दुप्पट मलाईदार. आता साखर, केसर, विलायची पावडर टाका आणि शेवटी बदाम पिस्ते. बस, हॉटेलसारखी रबडी तयार. तुम्ही कॅरमेल करून देखील ही रबडीमध्ये साखर ॲड करू शकतात. त्याने देखीलही मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कॅरमेल केलेली आहे. त्याने देखील ही रबडी अतिशय चवदार बनते आणि दुप्पट फ्लेवर येतो. आता ही साखर कॅरमेल झालेली आपण जे दूध उकळलेलं आहे त्यामध्ये ॲड करा. अतिशय खमंग ही रबडी तयार होती आणि चवीला देखील ही अप्रतिम तयार होती. तर इकडे बघू शकतात आपण सर्व साहित्य यामध्ये ॲड करायचं आहे दुधामध्ये. रबडी खूप चवीला अप्रतिम लागते. बाहेरून रबडी आणूस तर घरच्या सामानाने अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रबडी तयार केलेली आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जी साखर आपण मेल्ट केलेली आहे ती दुधामध्ये ॲड करा. कलर देखील ही रबडीचा बदलतो आणि चव देखील ही बदलते. नक्की अशी कॅरेमल रबडी तयार करून बघा, तुमची देखील ही रबडी अतिशय चवदार बनेल. त्यानंतर केसरचं दूध ॲड केलेलं आहे कलरसाठी. तर बघू शकतात, वा, ही रबडी इतकी घट्ट आहे ना की चमचा उभा राहतो. थंड किंवा गरम दोन्ही प्रकारे परफेक्ट. तुम्ही कशी देखील ही खाऊ शकतात. अशीच सोपी आणि गुपित रेसिपी हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा सुपर रबडी. तुम्हाला आवडली असेल नक्की एक कमेंट करून मला सांगा. पुन्हा भेटा नवीन रेसिपीमध्ये.